नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण माळवाडी ते चाकण रोड असणाऱ्या माळवाडी या ठिकाणी आहोत. आत्ता नेमकं योगायोगाने तळेगाव दाभाडे तसेच मावळ परिसरामध्ये वन्यजीव रक्षक मावळ संस्थेमार्फत अनेक ठिकाणी तसेच अनेक नागरिकांचा म्हणण्यापेक्षा अनेक सापांचा जीव वाचवणारे एक सर्पमित्र भास्कर माळी यांची योगायोगाने एक भेट झालेली आहे. आपण त्यांच्या दुकानामध्ये आहोत, जिथून त्यांचा कुटुंबाचा चरितार्थ चालतो. त्या ठिकाणी नेमकी भेट झाली आणि आपण त्याच्यावर थोडक्यात एक माहिती जाणून घेणार आहोत की सध्या 2-3 महिन्यामध्ये त्यांनी अनेक सामाजिक कार्य केले, जसं रक्तदान असो किंवा अनेक ठिकाणी घरात साप असो, अक्षरशः टॉयलेटमध्ये आता साप किंवा धामणसारखे प्रकार त्यांनी सुद्धा वाचवलेले आहेत. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे ज्या ठिकाणी समजा 2-3 महिन्यापूर्वी पावसाळ्यामध्ये अनेक ठिकाणी मृतदेह देखील आढळले होते, ते सुद्धा काढणे त्यांनी शोधकार्य करण्याचं महान काम केलेलं आहे. आपण त्यांच्याकडे तीच माहिती त्यांच्या शब्दात जाणून घेणार आहोत. सर नमस्कार. आपल्या संपूर्ण मावळ तालुक्यात प्रसिद्ध आहे, आपल्याला ओळखतोय आपण, प्रसिद्ध आहात. तर नक्की काय माहिती आहे समजा तुमची ओळख सांगून पुन्हा वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचं नक्की कसं काम चालतंय आणि काय सांगाल?
नमस्कार, मी वन्यजीव रक्षक मावळ संस्था आपदा मित्र भास्कर माळी मामा, सर्पमित्र म्हणून गेले मी एक 15 ते 20 वर्ष झालं काम करत आहे. काम करत असताना आमच्या संस्थेमधले जे सर्व मेंबर्स आहेत वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या पोट ह्याच्यासाठी पोट पाण्यासाठी काही छोटा मोठा व्यवसाय करत असतात. तसाच माझा हा छोटासा व्यवसाय आहे गॅरेजचा. अचानक आज आमची भेट झाली. विषय असा होता की परवाच एका ठिकाणी एका टॉयलेटमध्ये धामण होती. त्या महाजन मॅडमने मला अचानक फोन केला की मामा आमच्या घरामध्ये टॉयलेटमध्ये कमोडमध्ये साप आहे, तुम्ही येताल का? कमोडमध्ये साप असल्यानंतर मला डाऊट आला होता की खूप रिस्की असणार आहे, पाहू म्हणून. मग माझा मित्र प्रशांत आणि गणेश यांच्याबरोबर सहकार्यांनी आम्ही तिथे गेलो. गेलो असताना पाहिलं खरंच तर कमोडमध्ये साप होता. पहिले प्रथम दर्शनाला असं वाटत होतं की कमोडमधला कसा काढायचा, कारण की लोकांना वैशिष्ट्य आहे की कमोडमध्ये साप कसा काय जाऊ शकतो. तरी पण मी त्यांना हे करून हँडग्लोव्हची वगैरे आयडिया घेतली, हँडग्लोव्ह घेतले त्यांच्याकडून. आणि सगळ्यात सोपे कमोडमध्ये कसं आहे की आमची जी स्टिक असते ती हार्ड स्टिक असते, ती काय वाकत नाही वगैरे काय नाही. मग कमोडमध्ये काय यूज करायचं तर मी साधी सोपी अशी आयडिया केली होती की जे आपले कपडे अडकवायचा हँगर असतो अल्युमिनियमचा, तो त्यांच्याकडून घेतला आणि त्याला ब्रेक केला, कट केला आणि त्यांच्याबरोबर यू बनवून ते हे केलं. पाहिले असता त्या कमोडमध्ये काही मला मिळाली नाही. तिथून मग ते बॅक साईडला चेंबर होता, त्या चेंबरमध्ये आम्ही पळत पळत लगेच माझा मित्र गणेश आणि प्रशांत आम्ही पळत पळत पाठीमागे गेलो. चेंबरचा ढाकण आणि ते काढलं. काढल्यानंतर जवळजवळ 6 फुटाची बिग साईजची धामण होती.
बरं,
हे सापांच्या रेस्क्यूबद्दल झालं. दुसरं रेस्क्यू गेल्या रविवारीच आम्ही खेडमध्ये चाकण खेडमध्ये एक गणपती विसर्जनच्या दुसऱ्या दिवशी किंवा गणपती विसर्जनच्या दिवशी एक 2-3 घटना घडलेल्या होत्या. ते घटनेच्या संदर्भात डेड बॉडीज म्हणा किंवा ते शोधकाम करण्यासाठी पाण्यातील आम्ही गेल्या रविवारीच गेलेलो होतो तिथे. ते जवळजवळ 6 तास आम्ही अथक प्रयत्न केले, पण ती काही बॉडी काढण्यात आम्हाला यश नाही आलं. असे आमचे चालूच असतात काम. दुसरे असे असतात की समजा आता जस्ट परवा दिवशीच अचानक एका आमच्या एका ग्रुपमधनं, सोशल ग्रुपमधनं एक मेसेज आला की ए निगेटिव्ह ब्लड ग्रुपची आवश्यकता आहे. आणि नेमका योगायोग असा आहे की माझा ए निगेटिव्ह ब्लड ग्रुप आहे. मी क्षणाचाही विचार नाही केला की बाबा मी त्या माणसाला.
साधारण रात्रीचे किती वाजले होते त्यावेळेस?
सर्वसाधारणतः 11:30 वाजले होते रात्रीचे.
11:30 वाजता आपण त्या ठिकाणी ब्लड
हा, मी लगेच तयार झालो, कारण की त्यांचा पूर्ण मी मेसेज वाचला की बाबा नंतर मी त्यांना फोन केला पहिले आणि त्यांचा मेसेज वाचला. मेसेज वाचला तर 10 दिवसाची अवघी छोटा बेबी होता, 10 दिवसाचाच. मग मी माझं मन हलवून गेलं की नाही म्हटलं चला काय असू दे, लगेच जायचं आपण. मग ते तिथं गेल्यानंतर आम्हाला थोडं वेट अँड वॉच करावा लागला, पण आम्ही लगेच रात्री किती वाजू दे म्हटलं आपण ब्लड डोनेट करून जायचं. आमच्या सर्वसाधारणतः 1 वाजेपर्यंत ती प्रोसेस पूर्ण झाली. मी 1 वाजता लगेच ब्लड डोनेट करून कंप्लीट केलं आहे. हे सर्वसाधारणतः हे सामाजिक काम करत असताना माझ्या किंवा माझ्या फॅमिलीचे पोटजीवा भागवण्यासाठी किंवा हे मला छोटंसं माझं गॅरेज आहे, हे मी चालवत असतो. आणि सदैव कधीही काही प्रॉब्लेम आला तुमच्याकडे, कधी एखादा वन्यजीव पशु पक्षी जखमी अवस्थेत किंवा काय असला तर आमच्या वन्यजीव रक्षक मावळ team, Talegaon fire brigade team किंवा कोणत्याही सदस्याचा तुमच्याकडे फोन नंबर असेल तर अवश्य तुम्ही आम्हाला फोन करा.
आपला एखादा नंबर सांगू तुम्ही.
माझा नंबर आहे 9545767067.
ओके, आपल्यासोबत आणखी एक सर्पमित्र आहेत, आपण त्यांच्याविषयी थोडक्यात जाणून घेणार आहोत. सर नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, माझं नाव गणेश दत्तात्रय सोंडेकर. मी माळवाडीमध्ये येथे राहतो आणि मामांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कमीत कमी 6-7 वर्ष झाले साप पकडण्याचं काम करतो आणि आपत्ती व्यवस्थापनामध्ये पण काम करतो.
बर बर बर, ठीक. सर नमस्कार, काय सांगाल, आपली ओळख सांगावी.
माझं नाव प्रशांत बाळासाहेब भालेराव, राहणार माळवाडी. मी वन्यजीव रक्षक संस्थेमध्ये जवळपास 10 वर्ष झाले काम करतोय.
इमर्जन्सी एखादा कॉल जर आला तर नक्की काय?
इमर्जन्सी जरी कॉल आला तरी मी अवेलेबल नसलो तरी आमचा कोणतरी मित्र वगैरे कोणी सदस्य असेल आम्ही त्याला पाठवून देतो.
ओके सर, धन्यवाद.
म्हणतात ना, मुक जनावर मालकाचा आपल्या त्याला बोलायला येत नाही पण ऐकत असतं. तुम्ही ही जी कष्ट करताय.
सो भास्कर इथे आलेला आहे.
नाही नाही, राहू दे, धामण.
धामण आहे.
हे बघा, आत्ता एका टॉयलेटच्या ह्याच्यामधनं एवढी मोठी धामण बाहेर काढलेली आहे. साप आहे. आपण म्हणतो की साप कुठेही जाऊ शकत नाही, पण कुठे जाऊन बसलेला आहे साप बघा.
आता वास्तविक ही जी धामण आहे ही आमच्या आवारात बरेच.
हे वर काढू. हे जवळ जवळ धर ना.